आम्ही सुंदर अशा जगात राहतो. तुमच्या अवतीभोवती असणाऱ्या अद्भुत गोष्टींकडे पहा. चला तर परत आपण सुरुवातीकडे जाऊया आणि या सर्वांची सुरुवात कशी झाली याविषयी पवित्र शास्त्र काय सांगतं ते पाहूया. प्रारंभी देवाने आकाश आणि पृथ्वी ही बनवली. देव अंधकारावर फिरत होता आणि तो म्हणाला, प्रकाश होवो. आणि त्यानं त्या प्रकाशाला दिवस असं म्हटलं आणि त्याने अंधकाराला रात्र असं म्हटलं. पहिला दिवस पूर्ण झाला. नंतर देवाने वर आकाशातील आणि खाली पृथ्वीवरील पाणी वेगळं करण्यासाठी अंतराळ निर्माण केलं. त्याने त्या अंतराळाला आकाश असं म्हटलं. दुसरा दिवस पूर्ण झाला. देवाने ते पाणी एका ठिकाणी एकत्र केलं आणि कोरडी भूमी दिसू लागली. देवाने त्या भूमीला जमीन असं म्हटलं आणि जलाशयाला समुद्र असं नाव दिलं. आणि मग त्यानं वनस्पती म्हणजे गवत, धान्य आणि वृक्ष ही निर्माण केली. तिसरा दिवस पूर्ण झाला. मग देवाने आकाशामध्ये ज्योती बनवल्या. त्याने दिवसासाठी सूर्य, रात्रीसाठी चंद्र व सर्व तारे निर्माण केले. चौथा दिवस पूर्ण झाला. नंतर देवाने प्राणी बनवले. त्याने पाळीव प्राणी, जंगली प्राणी आणि जमिनीवर सरपटणारे प्राणी बनवले. मग देव म्हणाला, आता फक्त एकच गोष्ट बनवायची आहे, ती सर्व निर्मितीपेक्षा विशेष आहे. नंतर देवाने प्राणी बनवले. त्याने पाळीव प्राणी, जंगली प्राणी आणि जमिनीवर सरपटणारे प्राणी बनवले. मग देव म्हणाला, आता फक्त एकच गोष्ट बनवायची आहे, ती सर्व निर्मितीपेक्षा विशेष आहे. म्हणून देवानं स्वतःच्या प्रतिरूपात स्त्री व पुरुष बनवले. तो म्हणाला, तुम्ही मुलांना जन्म द्या, या जगाचा ताबा घ्या, मासे, पक्षी आणि प्राणी यांची काळजी घ्या. हा सहावा दिवस पूर्ण झाला.
नंतर देवाने स्वतः बनवलेल्या सर्व गोष्टींकडे पाहिले. तो म्हणाला, हे फारच छान आहे. असं म्हणून त्यानं सातव्या दिवशी विश्रांती घेतली आणि तो दिवस विशेष ठरवला. हा सातवा दिवस पूर्ण झाला.